विक्ट्री नाही, हॅट्रिक आहे आपली.
प्रदीप दादा, आप्पासाहेबांनी आज हॅट्रिक पूर्ण केली, त्या हॅट्रिकबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच या हॅट्रिकच्या मागे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, शोषित वंचित गोरगरीब झोपडीतल्या कार्यकर्त्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. या भडगाव पाचोरा मतदारसंघातील ज्या पद्धतीने इथला पदाधिकारी आणि कार्यकर्ता झटला ते इतिहासात झटला नसेल इतक्या चांगल्या प्रमाणे त्याने मेहनत घेतली आणि आप्पांना हॅट्रिककडे विजयाकडे वाटचाल केली. या मतदारसंघामध्ये अनेक लोकांकडून किशोर आप्पांकडे जातीपातीचं राजकारण करण्यात आलं. किशोर आप्पा पाटलांच्या विकासाच्या बाबतीत टक्केवारीचा हिशोब घेण्यात आला. किशोर आप्पा पाटलांना गद्दार म्हणून काहींनी संबोधलं, पण आज मला त्या सर्वांना सांगायचं आहे की किशोर आप्पा पाटील हा खरोखर गद्दार नव्हता तर खुद्दार होता आणि या भडगाव पाचोराचा त्यांनी खरोखर उद्धार करण्याचं काम केलेलं आहे. विकासाची व्याख्या मांगत मांडत असताना विरोधकांकडे कुठलेही मुद्दे शिल्लक नसताना त्यांनी जातीपातीचं भांडवल केलं, पण जातीपातीला खोडून काढण्याचं काम या माझ्या मतदारसंघाने केलं. इथला मराठा असणारा समाज असेल, सर्व जाती धर्मातील शोषित वंचित सर्व समाज एक किशोर आप्पांच्या पाठीमागं एक किशोर आप्पांचा विकास म्हणून उभे राहिले. आज तुम्ही जर बघितले मराठा समाजाचे जेवढे गावातले बूथ असतील ते सुद्धा आप्पांना प्लस आहेत. आणि माझ्याकडून काही टग्यांकडून मला प्रश्न विचारण्यात आले होते की तुम्ही मराठा समाजाचा ठेका घेतलाय का? हो, मी मराठा समाजाचा ठेका घेतलाय, कारण मी माझ्या मराठा समाजाला प्रगतीच्या मार्गाने नेण्यासाठी प्रयत्न करेल. मी माझ्या मराठा समाजाचं ऐन वेळेवर साडेचार वर्ष झोपून फक्त ज्यांना शेवटच्या क्षणी जाग येते अशा लोकांच्या मी या माझ्या समाजाला देखील जाऊ देणार नाही. आणि नाच्या सुद्धा बोलला होता की थोडी असंविधानिक भाषा ठरेल, पण शिवसेनेची आमची परंपरा ही भाषाची, बाळासाहेबांची यापेक्षाही कडवट भाषा असायची. मी नुकताच नव्याने सेनेत असल्यामुळे मला त्याची आयडिया आहे की त्या नाच्याला सांगायचं आहे की तुम्ही संन्यास घेण्याचं जाहीर केलं होतं, त्या संन्यासासाठी आम्ही रंगेबिरंगे कपडे तुमच्यासाठी शिवलेले आहेत, ते तुम्ही संन्यास कुठं घ्यायचा याची तुम्ही वेळ आणि तारीख कळवायची. म्हणून कुठल्याही एखाद्या राजकीय असणाऱ्या पुढाऱ्याच्या बाजूला बसणं म्हणजे गाड्याखाली कुत्रं जसं चालतं आणि त्याला वाटतं की ते गाडं मीच ओढतोय की काय, अशा या मतदारसंघामध्ये काही लोकांची अवस्था झाली होती. ठीक आहे, राजकारण आहे, हार जीत ही चालूच असते आणि जसं मरणोत्तर वय संपतं तसं आमच्या शिवसेनेच्यांचं आणि किशोर आप्पांच्या पाटलांच्या माध्यमातून आज आमचे त्यांच्यासोबत मतभेद होते, पण मनोभेद नक्कीच आमच्या विरोधकांचे नाहीत. शिवसेनेची ही मानसिकता नाही, ही परंपरा नाही. नक्कीच विरोधकांनी किशोरआप्पांच्या विजयामागचं आत्मपरीक्षण करावं आणि या सर्व ज्या जनतेने मेहनत घेतली तर याचीच ही पावती आहे. आणि किशोर आप्पा पाटील जवळपास एकोणचाळीस ते चाळीस हजाराच्या फरकानं या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा निवडून येतात. ही विजयाची पावती आहे. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. जो वचननामा आम्ही जाहीर केलेला आहे तो वचननामा आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या पद्धतीनं आम्हाला या राज्यामध्ये गद्दार म्हणून संबोधलं जातोय, गद्दार पडतील पडतील म्हणून जे सकाळी नऊ वाजता नाईन्टी मारून लोक बोलत होते, आज त्यांना हे आमचं उत्तर आहे. एक देखील त्यांना सांगतोय परत या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आमचा एक सुद्धा आमदार पडला नाही. पडला शशीभाऊ आपला एक सुद्धा आमदार? एकही आमदार पडला नाही. जिल्ह्यातले राज्यातला एकही माणूस पडला नाही. आणि विशेष करून अधिकचे आमचे आमदार जास्त प्रमाणाने निवडून आले. हा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा करिश्मा आहे. या मतदारसंघामध्ये किशोर आप्पा पाटलांचा आणि त्यांच्यासोबत प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्यांचा करिश्मा आहे. आणि यापुढं कुठलंही राजकारणाचं समीकरण या मतदारसंघामध्ये चालणार नाही. या मतदारसंघात विकासाचं राजकारण करे चालेल. तुर्तास एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.